नमस्कार, JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. बंधू भगिनींनो, पौर्णिमा होऊन गेलेली आहे आणि आता महालयारंभ सुरू झालेला आहे. महालयारंभ म्हणजे आपल्या वाडवडिलांनी आपल्यासाठी जे काही केले त्याची परतफेड करण्यासाठी श्रद्धेने केले जाते ते म्हणजे श्राद्ध होय. श्राद्धविधी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा आचार असून त्याला वेदकाळाचा आधार आहे. अवतारांनीही श्राद्धविधी केल्याचा उल्लेख आढळतो. श्राद्ध म्हणजे काय आणि त्याविषयीचा इतिहास तसेच श्राद्धाचा विधी आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. श्रद्धा या शब्दापासून श्राद्ध हा शब्द निर्माण झाला आहे. इहलोक सोडून गेलेल्या आपल्या वाडवडिलांनी आपल्यासाठी जे काही केले आहे त्याची परतफेड करण्यासाठी श्रद्धेने केले जाते ते श्राद्ध होय. ब्रह्मपुराणाच्या श्राद्ध या प्रकरणात श्राद्धाची पुढील व्याख्या दिलेली आहे. त्यामध्ये सांगितलेले आहे, देशकाले च पात्रे च श्रद्धया विधिना च यत पितृन्नुद्दिश्य विप्रेभ्यो दत्तम श्राद्धमुदाहृतम. म्हणजे देश, काल आणि पात्र यांना अनुलक्षून श्रद्धा आणि विधी यांनी युक्त असे पितरांना उद्देशून ब्राह्मणांना जे अन्नादी दिले जाते त्याला श्राद्ध म्हणावे. श्राद्ध म्हणजे पितरांचे कृतज्ञतेने स्मरण करणे एवढेच नाही, तर तो एक विधी आहे आणि या विधीला एक इतिहासही आहे. श्राद्धविधीची मूळ कल्पना ब्रह्मदेवाचा पुत्र अत्री ऋषी यांची आहे. अत्री ऋषींनी त्यांच्या वंशातील निमीला ब्रह्मदेवाने घालून दिलेला श्राद्धविधी सांगितला आणि तोच विधी, रूढ आचार आजही चालू आहेत. मनुने प्रथम श्राद्धक्रिया केली म्हणून मनुला श्राद्धदेव म्हणतात. लक्ष्मण आणि जानकी यांच्यासह प्रभू श्रीराम वनवासासाठी गेल्यानंतर भरतांनी त्यांची वनवासात भेट घेतली आणि त्यांना आपल्या पित्याच्या निधनाची वार्ता सांगितली. त्यानंतर श्रीरामांनी यथाकाली वडिलांचे श्राद्ध केले. ऋग्वेदकाली समिधा आणि पिंड यांची अग्नीत आहुती देऊन पितृपूजा केली जात असे. पिंडपूजेला कधी आरंभ झाला यासंबंधीची माहिती महाभारतात आढळते. श्री विष्णूंचा अवतार वराहदेव यांनी श्राद्धाची संपूर्ण कल्पना विश्वाला दिली. त्यांनी आपल्या दाढेतून तीन पिंड काढून ते दक्षिण दिशेला दर्भावर ठेवले. त्या तीन पिंडांना वडील, आजोबा आणि पंजोबा यांचे स्वरूप समजले जावे असे सांगितले. त्यानंतर त्या पिंडांची तिळांनी शास्त्रोक्त पूजा करून वराहदेव अंतर्धान पावले. अशा रीतीने वराहदेवांच्या सांगण्यानुसार पितरांच्या पिंडपूजेला आरंभ झाला.
हे श्राद्धविधी नेमके कोणत्या उद्देशाने केले जातात ते आता आपण पाहूया. पितृलोक प्राप्त झालेल्या पितरांना पुढच्या लोकात जाण्यासाठी गती मिळावी यासाठी श्राद्धविधींद्वारे त्यांना सहाय्य केले जाते. आपल्या कुळातील ज्या मृत व्यक्तींना त्यांच्या अतृप्त वासनांमुळे सद्गती प्राप्त झाली नसेल, म्हणजेच ते उच्च लोकात न जाता नीच लोकात अडकून पडले असतील, त्यांच्या इच्छा आकांक्षा श्राद्धविधींद्वारे पूर्ण करून त्यांची पुढची गती प्राप्त करून दिली जाते. काही पितर त्यांच्या कुकर्मांमुळे पितृलोकात न जाता त्यांना भूतयोनी लाभते. अशा पितरांना श्राद्धाद्वारे त्या योनीतून मुक्त केले जाते. बंधू भगिनींनो, या पितृपंधरवाड्यामध्ये आपण श्राद्धाविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा.